एमसीएचआय क्रेडाईच्या पुढाकाराने दिवाळीनिमित्त ठाणे महानगरपालिका सजली. दिवाळीनिमित्त सर्वत्र रोषणाई पाहायला मिळत असताना क्रेडाई एमसीएचआयच्या पुढाकाराने ठाणे महानगरपालिका विद्युत आकर्षण रोषणाई करण्यात आली आहे. दरवर्षी ठाणे शहरात ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आकर्षक अशी रोषणाई करण्यात येते. मात्र यंदा आचारसंहिता असल्याने ठाणे महानगरपालिका भवनाला क्रेडाई एमसीएचआयच्या पुढाकाराने विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. स्वच्छ पर्यावरणाची शुभ दीपावली असा संदेश देखील या रोषणाईतून देण्यात आला आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिका भवन दिवाळीनिमित्त सजले असून नागरिकही मोठ्या संख्येने ही आकर्षक सजावट पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.